नमस्कार मित्रांनो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मित्रांनो, मी देवानंद डामरे easy science and maths या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. Friends, in this video we see difference between autotrophs and heterotrophs. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये autotrophs आणि heterotrophs यामधील फरक पाहणार आहे. चला तर मग मित्रांनो, पाहूया autotrophs आणि heterotrophs यामधील फरक. Friends, let's see difference between autotrophs and heterotrophs. ऑटोट्रॉफ्समधील मुद्दा क्रमांक 1, the organism which produces their own food are called as autotrophs. म्हणजेच जे सजीव स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात त्यांना स्वयंपोषी म्हणजेच autotrophs असे म्हणतात. हेटेरोट्रॉफ्समधील मुद्दा क्रमांक 1, the organism which does not produces their own food, depends on other for food are called as heterotrophs. म्हणजेच जे सजीव स्वतःचे अन्न स्वतः तयार न करता आपले अन्न इतरांकडून मिळवतात त्यांना परपोषी असे म्हणतात. ऑटोट्रॉफमधील मुद्दा क्रमांक 2, autotroph produces their own food by means of photosynthesis process. म्हणजेच स्वयंपोषी स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. हेटेरोट्रॉफ्समधील मुद्दा क्रमांक 2, heterotrophs does not produces their own food. म्हणजेच परपोषी स्वतःचे अन्न स्वतः तयार करत नाहीत. ऑटोट्रॉफ्समधील मुद्दा क्रमांक 3, autotrophs are also called as producer. म्हणजेच स्वयंपोषींना उत्पादक असे सुद्धा म्हणतात. हेटेरोट्रॉफ्समधील मुद्दा क्रमांक 3, heterotroph are also called as consumers. म्हणजेच परपोषींना भक्षक असे सुद्धा म्हणतात. ऑटोट्रॉफ्समधील मुद्दा क्रमांक 4, autotrophs are at primary level in food chain. म्हणजेच अन्नसाखळीत स्वयंपोषी प्राथमिक स्तरावर असतात.
हेटेरोट्रॉफमधील मुद्दा क्रमांक 4, heterotrophs are at secondary or tertiary level in food chain, म्हणजेच अन्नसाखळीत परपोषी दुय्यम किंवा तृतीय स्तरावर असतात. ऑटोट्रॉफ्समधील मुद्दा क्रमांक 5, all green plants and blue green algae are autotrophs, म्हणजेच सामान्यपणे सर्व वनस्पती व नीलहरित शैवालांचा समावेश स्वयंपोषीमध्ये होतो. हेटेरोट्रॉफ्समधील मुद्दा क्रमांक 5, all animals, microbes, bacteria, insect are heterotrophs, म्हणजेच सामान्यपणे सर्व प्राणी, कीटक, जीवाणू, विषाणू यांचा समावेश परपोषीमध्ये होतो. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या अधिकाधिक मित्रांना शेअर करा. त्याचप्रमाणे कॉमेंटमध्ये तुमचे नाव आणि तुमच्या शाळेचे नाव कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, thank you very much. मित्रांनो, NMMS परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती.